नमस्कार, मी अक्षता गुरव. लाईव्ह मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूयात आज दिवसभरातल्या ठळक घडामोडी. गेल्या अनेक दिवसांपासून संजय बाबा घाटगे भाजपमध्ये प्रवेश करणार अशा चर्चा सुरू होत्या. आज अखेर या चर्चांना पूर्णविराम लागलाय. ShivSena ठाकरे पक्षाचे माजी आमदार संजय बाबा घाटगे आणि त्यांचे पुत्र अमरीश घाटगे यांनी चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला. त्यामुळे पुन्हा एकदा ठाकरे पक्षाला कोल्हापुरातूनच मोठा धक्का बसला. समरजित सिंग घाटगे यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केल्यानंतर कागलमधून भाजपला देखील एका मोठ्या नेत्याची गरज होती. त्यामुळे आगामी निवडणुकीमध्ये संजय बाबा घाटगे आणि अमरीश घाटगे यांच्या प्रवेशामुळे नवीन कोणती समीकरणे समोर येत आहेत हे पाहणे गरजेचे राहणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आयोजित जनता संवाद या निमित्ताने राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांनी राज्यातील विविध भागातून आलेल्या सर्वसामान्य नागरिक, पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांची भेट घेतली. यावेळी सर्वांच्या समस्या, अडचणी आणि विविध मागण्या हसन मुश्रीफ यांनी जाणून घेतल्या. तसंच त्यांच्या निवारासाठी संबंधित विभागांना आवश्यक त्या सूचनाही त्यांनी यावेळी दिल्या. सध्या एन एच फोर महामार्ग रुंदीकरणाचे काम सुरू आहे. या महामार्गाच्या कामासाठी सरनोबतवाडी इथं असलेला उड्डाणपूल पाडण्यात आलाय. त्यामुळे उजगाव या ठिकाणी असलेल्या उड्डाणपुलाखाली वाहनांची गर्दी वाढल्यानं मोठी वाहतूक कोंडी होताना दिसतेय. त्यामुळे नागरिकांना नाहक त्रासाला सामोरं जावं लागतंय. तसंच गांधीनगरसह चौदा गावांना पाणी पुरवठा करणारी गांधीनगर पाणी योजनेची जलवाहिनी देखील महामार्गाच्या जवळूनच जात असल्याने या जलवाहिनीला कोणताही धक्का बसू नये यासाठी आज ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण अभियंता महेश पाटोळे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी या समस्या लवकरात लवकर दूर करण्यासंदर्भाची सूचनाही करण्यात आल्या. पेठवडगाव इथल्या सिद्धार्थनगरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीला अकरा एप्रिल पासूनच प्रारंभ होतो. तेरा एप्रिल रोजी मध्यरात्री बारा वाजता बाबासाहेबांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून बौद्ध वंदना घेण्यात आली. यावेळी वडगाव ठाण्याचे पोलीस निरीक्षक विलास भोसले उपस्थित होते. त्यानंतर भीमज्योत आणण्यासाठी अनुयायी हातकणंगले तालुक्यातील माणगाव येथे रवाना झाले. मोठ्या जल्लोषात भीमज्योतीचे आगमन पेठवडगावमध्ये झाले. सायंकाळच्या सुमारास प्रमुख मिरवणुकीला प्रारंभ झाला. दिवसभरातील सर्वच कार्यक्रमासाठी पोलीस ठाण्याकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. तसेच वीस एप्रिल पर्यंत विविध कार्यक्रमाचे आयोजन केल्याचे उत्सव कमिटीचे अध्यक्ष मिलिंद कांबळे यांनी सांगितलं. कुरुंदवाड येथे काही महिन्यांपूर्वी लाखो रुपये खर्च करून बसवण्यात आलेल्या बायपास रोड आणि साने गुरुजी शाळा परिसरातील पथदिवे अनेक ठिकाणी बंद पडले आहेत. त्यामुळे रात्रीच्या वेळी या भागात अंधाराचे साम्राज्य पसरले आहे. केवळ पथदिवेच नाही तर लावण्यात आलेल्या तिरंगा एलईडी लाईट्स माळा देखील काही ठिकाणी बंद पडल्यात तर काही ठिकाणी त्या तुटून खाली लटकत आहेत.
मात्र याकडे प्रशासनाचे पूर्णपणे दुर्लक्ष आहे. बंद पडलेल्या दिव्यांची दुरुस्ती करण्याची किंवा तुटलेल्या माळा ठीक करण्याची कोणतीही कारवाई होताना दिसत नाही. त्यामुळे बंद पडलेली पथदिवे आणि तुटलेल्या लाईट माळा दुरुस्त कराव्यात, अन्यथा आंदोलनाचा इशारा नागरिकांनी दिला आहे. आता लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी समोर येते. लाडक्या बहिणींना मिळणाऱ्या हप्त्यात आता घट होणार आहे. ही घट नमो शेतकरी योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांच्या हप्त्यात होणार असल्याचं सांगण्यात आलंय. नमो शेतकरी योजनेत एक हजार रुपये आधीपासूनच दिले जातात. ज्या महिलांना नमो शेतकरी योजनेत एक हजार रुपये मिळतात अशा महिलांना लाडकी बहीण योजनेतून केवळ पाचशे रुपये हप्ता दिला जाणार असल्याची माहिती समोर येते. यामुळे आठ लाख लाभार्थी महिलांना आता धक्का बसणार आहे. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक संभाजी भिडे यांच्यावर कुत्र्याने हल्ला केल्याची माहिती समोर येते. संभाजी भिडे यांच्यावर कुत्र्याने सोमवारी रात्री हल्ला केला होता. कुत्र्याने त्यांच्या डाव्या पायाचा चावा घेतला होता. सांगली इथल्या माळी गल्लीत हा प्रकार घडला. त्यानंतर शासकीय रुग्णालयात संभाजी भिडे गुरुजी यांच्यावर उपचार करण्यात आले. या घटनेनंतर पुन्हा एकदा भटक्या कुत्र्यांचा प्रश्न ऐरणीवर आलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोमवारी हरियाणातील कैथल इथल्या रहिवासी रामपाल कश्यप यांची भेट घेतली. रामपाल कश्यप हे गेल्या चौदा वर्षांपासून अनवाणी होते. जोपर्यंत मोदी पंतप्रधान होत नाहीत आणि माझी त्यांच्याशी भेट होत नाही तोपर्यंत बूट घालणार नाही अशी प्रतिज्ञा त्यांनी केली होती. पंतप्रधानांनी सोमवारी हरियाणाच्या यमुनानगर भेटीदरम्यान कैथल इथल्या रामपाल कश्यप यांची भेट घेतली आणि ते त्यांना प्रत्यक्ष भेटून पंतप्रधानांनी त्यांना पादत्राणे घालायला लावले. यमुनानगरच्या भेटीदरम्यान पंतप्रधान मोदींनी कश्यपला पादत्राणे घालण्यास मदत केली. पंतप्रधानांनी या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट केला. त्यानंतर हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय.
राज्यातील बहुतांश जिल्ह्यात तापमान वाढलं असून कोल्हापुरात चटके देणारे ऊन पडले. कोल्हापूर जिल्ह्याने एकोणचाळीस पूर्णांक सहा अंश सेल्सिअसचा आकडा गाठला असतानाच लवकरच चाळीस अंश सेल्सिअसचा आकडा ओलांडणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. वाढत्या तापमानामुळे दिवसेंदिवस कोल्हापूर जिल्ह्यातील नागरिकांना फटका बसत असून कडक उन्हाचा त्रास सहन करावा लागतोय. गेल्या काही दिवसांपासून शहराच्या तापमानात चढ उतार होत आहे. शनिवारी पारा पस्तीस अंशापर्यंत कमी झाला होता. सोमवारी दिवसभरात शहरात कमाल तापमान एकोणचाळीस पूर्णांक सहा अंश इतके नोंदवले गेले. उन्हाच्या चटक्यांनी दुकाने, बाजारपेठा आणि भाजी मंडई आदी ठिकाणी शुकशुकाट जाणवत होता. ऐतिहासिक पन्हाळा गडावरील नगर परिषदेमार्फत तयार करण्यात आलेल्या थर्टीन डी चित्रपटगृह दहा एप्रिल पासून प्रेक्षकांसाठी खुले झाले आहेत. यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर आधारित लघुपट दाखवण्यात येणार आहे. तसंच हे थिएटर चालवण्यासाठी निविदा पूर्ण झाले आहे. तर हे थिएटर सकाळी अकरा ते सायंकाळी सात वाजेपर्यंत खुलं राहणार असल्याची माहिती मुख्याधिकाऱ्यांनी दिली.
महाराष्ट्र शासनाच्या प्रादेशिक पर्यटन विकास योजनेअंतर्गत तयार करण्यात आलेला पन्हाळा नगर परिषदेमार्फत थर्टीन डी थिएटर व छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावरती आधारित हा थर्टीन डी लघुपट याचं अनावरण आदरणीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या हस्ते नुकतंच लोकार्पण झालेलं आहे. आणि त्यानंतर सर्व तांत्रिक बाबींची पूर्तता करून सदरचं थिएटर हे दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीसपासून प्रेक्षकांसाठी खुलं करण्यात येत आहे. सदर थिएटर चालवण्यासाठी निविदा प्रक्रिया पूर्ण करून त्याचा कार्यारंभ आदेश देण्यात आलेला आहे. दिनांक दहा एप्रिलपासून सकाळी अकरा ते संध्याकाळी सातपर्यंत सदरचं थिएटर हे प्रेक्षकांकरता खुलं राहील. सुरुवातीच्या वेळेस तिकीट काउंटरवरती तिकिटांची विक्री असणार आहे व इथून पुढे आठ ते दहा दिवसानंतर ऑनलाईन तिकीट बुकिंग सिस्टीम चालू करून त्यानुसार तिकीट आपल्याला घरबसल्या आपल्याला बुकिंग करता येईल.
तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा लाईव्ह मराठी.